भाऊ, भाजपच्या दोघी उमेदवारांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार असं म्हटलेलं आहे.
काय
भाजपाचे दोघं उमेदवारांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार आहे दोघांना.
आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही, आम्हाला कोणाच्याही आशीर्वादाची गरज नाही. तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आणि किती मतं पडतात ते दाखवा. अशी डबल चाल चालायची नाही आता, डबल गेम नाही करायचा आपण आता. आता तुम्ही तर तिकडे आहात ना, तुम्ही सांगितलं ना मी शरद पवार साहेबांबरोबरच आहे, तर तुम्ही तिकडेच राहा, तुमचा उमेदवार उभा करा आणि तुमची किती ताकद आहे ती दाखवा ना आता आम्हाला. जिल्ह्याला दाखवा, दोन्हीकडे दाखवा, जळगावला दाखवा, रावेरला दाखवा.
भाऊ, डॉक्टर
सोयीचं राजकारण करू नका, सोयीचं राजकारण करू नका, पारिवारिक राजकारण करू नका. सब हमारे घर में, सब माल डिब्बे में, हे तुमचं आता हे बस झालंय मला असं वाटतं. आणि तशी भूमिका तुम्ही घेऊन लोकांना आता फार काळ तुम्ही वेडं बनवू शकत नाही. मूर्ख म्हणणार नाही मी, पण वेडं बनवू शकणार नाही.
हा त्यांना सल्ला आहे का आपल्या वतीनं? हा खडसेंना सल्ला आहे आपल्या वतीनं?
नाही नाही, सल्ला गेला नाही. ते जे म्हणतात दोघी उमेदवार पाय धरायचं, आम्हाला काय करायचं पाय धरायची? तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा.